नमस्कार मित्रांनो, पहिल्यांदाच चिनाब नदीचं पाणी कमरे इतक्या उंचीपर्यंत खाली घसरलेलं आहे. तुम्ही कल्पना करू शकता, जी नदी उन्हाळ्यात दुथडी भरून वाहत होती तिचं पाणी आता कमरेच्या पातळीपर्यंत आलेलं आहे. याचं कारण भारताने पाणी अडवायचा निर्णय घेतला आहे आणि त्याला सुरुवातही झालेली आहे. आतापर्यंत असं होत होतं की भारत पावसाळ्याच्या काळामध्ये नदीचं पाणी धरणात साठवायचा आणि मग त्या पाण्यावर नंतर शेतीसाठी त्याचा उपयोग व्हायचा. उन्हाळ्यात जे बर्फ वितळून पाणी तयार व्हायचं ते पाणी धरणातनं सोडलं जायचं आणि पाकिस्तानची तहान भागवायचं. पण आता पहिल्यांदा भारताने उन्हाळ्यात पाणी अडवायला सुरुवात केलेली आहे. त्याला मर्यादा आहे. त्याचं कारण म्हणजे बर्फ वितळून होणारं पाणी आत्ताच्या उन्हाळ्यात तुम्ही किती वेळ साठवू शकता याला मर्यादा आहेत. आणि आता पाऊस पडायला सुरुवात झालेली आहे. हिमालयात कुठेतरी तुरळक ठिकाणी पाऊस पडलेलाही आहे जूनमध्ये. त्याला जून उत्तरार्धात पाऊस पडायला सुरुवात होईल तेव्हा जर आपलं धरण भरलेलं असेल तर पावसाळ्याच्या सुरुवातीला धरणातलं पाणी सोडावं लागेल आणि त्याच्यामुळे एका प्रकारे भारताला वेगळ्या प्रकारे नियोजन करावं लागेल. कारण साधारणतः आपलं नियोजन असं असतं की सप्टेंबरमध्ये, ऑगस्ट सप्टेंबरमध्ये जर धरणं भरली असतील तर मग रब्बीची पिकं त्याच्यावर घेता येतात. पण आता जर उलटं चक्र होणार असेल की तुमची धरणं मे जूनमध्ये भरलेली असतील आणि नंतर पाणी सोडलं की ती सप्टेंबरमध्ये ती भरलेली असतीलच असं काही सांगता येत नाही. पण त्याच्यात पाकिस्तानचं नुकसान असं होणार आहे की पावसाळ्यात जेव्हा नद्या दुथडी भरून वाहत असतात तेव्हा जर ॲडिशनल पाणी पाकिस्तानच्या नद्यांमध्ये सोडलं गेलं तर मग पाकिस्तान ते पाणी अडवू शकणार नाही. अडवलं तर धरणाच्या मागच्या भागात पूर येतील. सोडून दिलं तर मग जेव्हा गरज आहे तेव्हा पाण्याची टंचाई जाणवेल. ही गोष्ट सुरुवात झालेली आहे. पण मला असं वाटतं की भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये आता ज्याला वॉर ऑफ ॲट्रिशन म्हणतात, सदैव युद्धग्रस्त परिस्थिती, एकमेकांच्या खोड्या काढणं, म्हणजे कबड्डीमध्ये जसं असतं की तुम्ही मध्यरेषा पार करता, समोर जाता, समोरच्याला एक दोन जणांना स्पर्श करता आणि पटकन आपल्या हद्दीत परत येता, याच्यात तुमचा चपळपणा महत्त्वाचा असतो. अशा प्रकारची गोष्ट आता भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये सुरू झालेली आहे. आज पाकिस्ताननी असा दावा केला की त्यांच्याकडच्या हॅकर्सनी भारतीय संरक्षण दलांशी संबंधित वेगवेगळ्या वेबसाईट हॅक केल्या आणि त्याच्यावरनं गोपनीय माहिती मिळवली आहे. त्याच्यात मला वाटत नाही असं काही वेबसाईटवर अशी काही गोपनीय माहिती ठेवलेली असते, पण तरी देखील त्यांच्या या दाव्याची पुष्टी करणं सुरू आहे. हे पाकिस्ताननी खोडी काढलेली आहे. दुसरीकडे भारताने ज्या पद्धतीने पावलं उचललेली आहेत, बघा, पंतप्रधान नरेंद्र मोदी ज्या प्रकारच्या बैठका घेत आहेत, अशा प्रकारच्या बैठका व्लादिमीर पुतीन यांनी युक्रेनचं युद्ध सुरू करण्यापूर्वी घेतल्या होत्या. अशाच प्रकारच्या बैठका इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतान्याहूंनी किंवा अमेरिकेचे अध्यक्ष जॉर्ज बुश यांनी इराक किंवा अफगाणिस्तानवर हल्ला करण्यापूर्वी घेतल्या होत्या. कारण तुम्हाला रणनीती जर राखायची असेल तर तुम्हाला सर्व आघाड्यांवर सदैव तत्पर राहायला पाहिजे. आणि त्यामुळे गेल्या 2-4 दिवसामध्ये सगळ्या सैन्य प्रमुखांची, लष्कर प्रमुख, नौदल प्रमुख, हवाई दल प्रमुख यांच्याशी गाठीभेटी झाल्या. हवाई दल प्रमुखांची तर एकांतात मोदी भेटले. आज संरक्षण सचिव, म्हणजे त्याच्यातले सगळ्यात मोठे सरकारी अधिकारी, त्यांच्याशी आज भेट झाली. 7 मेला देशात ठिकठिकाणी ड्रिल करायचं आहे. ड्रिल कशासाठी? तर समजा युद्धाची परिस्थिती निर्माण झाली, जर पाकिस्तानी विमानं भारतीय हद्दी भेदून भारताच्या शहरांवर बॉम्बफेक करायला पुढे आली, तर मग सायरन वाजायला पाहिजे. सायरन वाजल्यावर ब्लॅकआउट व्हायला पाहिजे. मुंबईसारखं शहर जे अंतराळातूनही सगळीकडून दिसू शकतं, एवढा प्रकाश 24 तास तिथे सातत्याने असतो, तिथे ब्लॅकआउट करणं आणि ब्लॅकआउट करताना लोकांनी सुरक्षित ठिकाणी जाऊन थांबणं, लपणं. आपल्याकडे असे काही बंकर वगैरे नाही आहेत आणि त्यामुळे सुरक्षित जागा कोणत्या हे देखील ठरवणं आवश्यक आहे. याचा अर्थ असा नाही की लगेच पुढच्या आठवड्यात पाकिस्तानची विमानं मुंबईवर, पुण्यावर किंवा बेंगळुरू आणि हैदराबादवर बॉम्बफेक करतायत, पण उद्या अशी वेळ आली तर नागरिकांना या सगळ्याची तयारी व्हावी यासाठी 7 मेला ड्रिल करायचं असं मी बातम्यात ऐकलं. 71 सालचं युद्ध ज्यांनी बघितलंय, माझा जन्म नव्हता झाला, त्यामुळे मला विचारू नका जर काही तपशील चुकला तर, पण 65 आणि 71च्या युद्धामध्ये अनेक लोकांनी घराच्या खिडक्यांना काळे कागद लावले होते आणि अशा प्रकारे अंधार करण्याची आणि ब्लॅकआउट करण्याची सवय त्यांना झालेली होती. प्रत्यक्षात फारसं काही झालं नाही. पाकिस्तानी विमानं येऊन गेली एक दोनदा, पण असं काही सातत्याने युद्धमय परिस्थिती राहिली नाही, कारण हे युद्धच खूप लवकरात लवकर सुरू झालं आणि लवकर संपलं देखील. पण ती सज्जता त्यानंतर करायला आपण विसरून गेलो होतो. अगदी कारगिल युद्धाच्या वेळेलाही अशा प्रकारची काही तयारी आपण केल्याचं मला आठवत नाही. आणि त्यामुळे अशा प्रकारची जर तयारी करायची असेल तर याचा अर्थ सरकारला कुठेतरी भीती आहे, काळजी आहे की पाकिस्तान हवाई हल्ला करू शकतो. पाकिस्तान हवाई हल्ला का करू शकतो? जर नौदलांनी त्याला रोखलं, ब्लॉकेड केलं. हा ब्लॉकेड हाही एक अतिशय महत्त्वाचा मार्ग गेल्या काही वर्षात पुढे आलेला आहे. एका प्रकारे पहिले रशियानी युक्रेनचं ब्लॉकेड केलं, मग युक्रेननी रशियाचं ब्लॉकेड केलं. ब्लॉकेड केलं म्हणजे समोरच्या देशाला तो समुद्र वापरून द्यायचा नाही. पाकिस्तानचा जो काही आंतरराष्ट्रीय व्यापार आहे, फार नाही आहे, पण सगळं तेल आयात होणं असेल किंवा आटा आयात करतात, इतर काही गोष्टी आयात करतात, ते आता त्यांना समुद्री मार्गांनी मुख्यतः आयात करायचं आहे. आणि असं होत असताना जर पाकिस्तानच्या भोवतीच्या समुद्रात भारतीय नौदलांनी अडवणूक केली, मी असं नाही म्हणत आहे युद्ध केलं, पण पाकिस्तानच्या जहाजांना जायला आडकाठी निर्माण केली, तर एक तर पाकिस्तानच्या नौदलाला त्याच्याविरुद्ध लढावं लागेल किंवा मग ज्याला काय म्हणतात हल्ली नवीन जे युक्रेननी तयार केलेले आहेत, शोधून काढलेले आहेत, अंडर वॉटर ड्रोन असतात, समुद्राच्या पाण्याखालनं ड्रोन जहाजांच्या खाली इंजिनवर वगैरे आदळतात आणि जहाजाचं नुकसान होतं. अशा प्रकारच्या गोष्टी काही कराव्या लागतील, पण तसं केलं तरी युद्धाला सुरुवात होईल किंवा मग हवाई हल्ला करावा लागेल आणि त्याच्यासाठीच मग नागरिकांनाही सतर्क सतर्क राहणं आवश्यक आहे. ही गोष्ट दुसरीकडे सुरू झालेली आहे. तिसरी गोष्ट, भारत आता जागतिक पटलावर स्वतःचं स्थान अधिक बळकट करण्यासाठी या हल्ल्याचा वापर करत आहे. आज जपानचे संरक्षण मंत्री भारतात आले होते. अर्थात ते एका वार्षिक कवायतीचा भाग म्हणून, कारण हल्ली अनेक देशांबरोबर भारताच्या ज्यांच्याशी चांगले संबंध आहेत अशा देशांबरोबर दरवर्षी आपले परराष्ट्र व्यवहार मंत्री आणि संरक्षण मंत्री एकदा आपल्या देशात भेटतात आणि एकदा त्यांच्या देशात भेटतात. 2+2 असा डायलॉग म्हणतात. पण जपानही आता संरक्षण क्षेत्रात खूप मोठ्या प्रमाणावर भरारी घ्यायचा विचार करतोय, कारण दुसऱ्या महायुद्धानंतर, बाय the way, 80 वर्ष आता नुकतीच युरोपमधलं युद्ध संपून नाझी जर्मनीनी शरणागती पत्करून नुकतीच 80 वर्ष पूर्ण झाली. जपानच्या शरणागतीला 80 वर्ष आणखीन ऑगस्टमध्ये पूर्ण होतील. पण या दुसऱ्या महायुद्धातल्या पराभवानंतर जपानवर निर्बंधही लादले आणि जपानच्या सरकारनेही स्वतःहून लष्करीदृष्ट्या स्वतःला विकसित न करण्याचा निर्णय घेतला, कारण जपान युद्धखोर देश म्हणून जपानची प्रतिमा रंगवण्यात आली होती. पण आता अमेरिकेच्या बदलत्या धोरणामुळे, चीनच्या विस्तारवादामुळे जपानही अतिशय आक्रमकपणे विस्तार करायला प्रयत्न करत आहे आणि या सगळ्या याच्यामध्ये जपान आणि भारताचे संबंध महत्त्वाचे. दुसरी गोष्ट झाली ती म्हणजे व्लादिमीर पुतीन आणि नरेंद्र मोदी यांचं बोलणं झालं, ज्याच्यामध्ये मोदींनी पुतीन यांना भारत भेटीचं आमंत्रण दिलं. दरवर्षी भारताचे पंतप्रधान आणि रशियाचे अध्यक्ष एक वर्ष आपल्या देशात, एक वर्ष रशियात भेटत आहेत. युक्रेन युद्धानंतर व्लादिमीर पुतीन भारतात येऊ शकले नव्हते. एक दोन वर्ष ही बैठक पार पडली नव्हती. त्याच्या आधी कोविड होता. पण गेल्या वर्षी नरेंद्र मोदी रशियाला गेले होते आणि यावेळेला पुतीन यांनी भारतात यावं यासाठी निमंत्रण मोदींनी दिलेलं आहे. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यावेळेला भारतात येणार आहेत. क्वाड परिषद आहे. ऑस्ट्रेलियात अँथोनी अल्बानिझींचा विजय झालेला आहे. म्हणून म्हटलं की हे सगळी व्यूहरचना भारत करतोय. एशियन डेव्हलपमेंट बँकेचं कर्ज पाकिस्तानला मिळू नये याच्यासाठी प्रयत्न करतोय आणि पाकिस्तानला याच्याविरुद्ध प्रयत्न करायला मर्यादित संधी आहे. पाकिस्तानचा असा प्रयत्न आहे की पाणी तोडणारा भारत म्हणून भारताची आंतरराष्ट्रीय पातळीवर बदनामी करायला, कडक निंदा करायला, म्हणजे एरवी आत्तापर्यंत भारत कडक निंदा करायचा, आता पाकिस्तान कडक निंदा करण्याच्या अवस्थेत गेलेला आहे. पण त्याच्यातनं किती फरक पडेल याच्याबद्दल मला शंका वाटते. आणि त्यामुळे एक गोष्ट नक्की मला असं वाटतं की भारत पाकिस्तानला जसा हलाल करतात तसा हलाल करल्याशिवाय राहणार नाही. एक कट मारून एक एक थेंब थेंब रक्त बाहेर काढून त्याला तडफडवणं यालाच एका प्रकारे भारताचा बदला म्हणता येईल. पण तो केव्हा होईल तोपर्यंत वाट बघणं आवश्यक आहे. आत्ता मात्र त्याची चाहूल लागलेली आहे. जे घडतंय ते एका मोठ्या संघर्षाच्या दृष्टीने ही पावलं आहेत. ह्याच्यात तो हा चकवाही असू शकतो. याच्या आधी भारताने असं एकदा केलेलं आहे, एकदा नाही दोन तीनदा राजीव गांधींच्या काळात केलेलं आहे, अटल बिहारी वाजपेयी सरकारच्या काळात केलेलं आहे संसदेवरच्या हल्ल्यानंतर, की सैन्याची जमवाजमव करायची, कवायती करायच्या, करोडो रुपयांचा खर्च करायचा, समोरच्या देशाला तयारीत आणायचं आणि मग माघार घ्यायची. आता भारत तशाच प्रकारचं जी गोष्ट राजीव गांधींनी केली, जी गोष्ट वाजपेयी सरकारने केली, तसंच काही करतो का वेगळं करतो ते आता आपल्याला पाहायचं आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.